कोल्हापूर जिल्हा म्हणण्यापेक्षा कोल्हापूर जिल्हा आणि कोकण म्हणजे घाटमाथा आणि कोकण याला जोडणारा भाग आणि त्याचा एक महत्त्वाचा दुवा म्हणजे ही मलकापूर नगरपालिका आहे आणि कोकण आणि शहरी भागाचा एक समन्वयाचा दुवा इथं आहे. या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. राजू प्रभावळकर या ठिकाणी भाजपचे जुने दुसऱ्या पिढीतले तिसऱ्या पिढीतले कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्याशी आपण या मलकापूरच्या ग्रामपंचायतीपासून संवाद साधत आहोत. सर, कशी एकंदरीत स्थिती आता?
जर मलकापूरचा तुम्ही म्हटल्याप्रमाणे जर इतिहास बघितला तर जनसंघापासनं इथं पार्श्वभूमी आहे. जनसंघाला माझे वडील नगराध्यक्ष होते 1978 साली आणि भारतीय जनता पार्टीची ज्यावेळेला स्थापना झाली 1980ला, त्यानंतर 84पासनं सतत ते आणि मी 25 वर्ष सलग कमळावर नगरसेवक आहे आम्ही. आणि आत्ताचा आमचा नगराध्यक्ष हा पाचवा नगराध्यक्ष असणार आहे. आणि आता आमची युती जनसुराज्य आणि दलित महासंघाबरोबर आहे. आणि ही निवडणूक आम्ही नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणूनच पुढं जाणार आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही माझ्या मिसेसला सौदया प्रभावळकर म्हणून आम्ही ती मागणी केलेली आहे. आणि निश्चितच आमचा ह्या वेळेला परत एकदा ही कमळ फुलण्याची दाट शक्यता आहे.
किती जागा आहेत एकूण आणि किती मतदार आहेत?
एकूण मतदार आता जर बघितलं तर 2011च्या लोकसंख्येप्रमाणे आता 4900 5000 मतदान आहे आणि 20 जागा आहेत नगरसेवकाचे, प्रभाग 10 आहेत आणि नगराध्यक्ष 1, अशी 21 एकूण संख्या आहे आपली.
आणि पुन्हा एकदा भाजप यामध्ये सत्तेत असं आहे.
हो, प्रत्येक वेळेला भाजप आहेच, पण ह्या वेळेला सुद्धा पूर्ण ताकदीनं, कारण आता आपल्याला माहिती आहे की देशात आदरणीय नरेंद्र मोदींचा आहे, राज्यात देवेंद्रजींचा आहे आणि जिल्ह्यात आमच्या आदरणीय चंद्रकांत दादा असतील, सावकार साहेब असेल, महाडिक साहेब असतील, यांची पार्श्वभूमी आणि काम करण्याची पद्धत बघून परत एकदा इथला पाचव्यांदा आपला नगराध्यक्ष नक्की होणार.
आणि तयारी चालू आहे तुमची पक्ष तिकीट मागणी किती लोकांनी केली आपल्याकडे?
जोरात तयारी आहे. आता फॉर्म भरायचे आमचे चालू आहेत. 8 तारखेपर्यंत आपण मुदत दिली, त्यानंतर हे चित्र स्पष्ट होईल आपल्याला सगळ्यांना.
आरक्षण पडलून झालेलं आहे,
आरक्षण झालं, घोषणा झाल्या, मतदार याद्या अंतिम झाल्या, सगळं झालं. आता फक्त फॉर्म प्रक्रिया आणि तिकीट वाटप एवढंच राहिले.
म्हणजे विजयी गुलाल असणार आहे तुमच्याकडे.
100% असणार आहे.
नगरपरिषद निवडणुकीमध्ये एक प्रभावी दावेदार म्हणून उबाठा आणि अजित पवार राष्ट्रवादी यांची युती प्रबळपणे पुढे येत आहेत. विनायक कुंभार आणि अनिल पाटील याचे प्रमुख आहेत. कुंभार, कशी तयारी आहे आपली?
आता आमची मलकापूर 2025ची सार्वजनिक निवडणूक आम्ही 20च्या 20 वार्ड, 10 वार्ड 20 उमेदवारवर नगराध्यक्षाची पद हे आम्ही पूर्णपणे ताकदीनं आणि मोठ्या ह्यानं निवडणुकीची तयारी केलेली आहे.
आणि नगराध्यक्षाचे कोण तुमचे दावेदार कोण आहेत?
दावेदार आमच्या इथे 3 उमेदवार आहेत, पण अजून आम्ही नाव जाहीर केलेलं नाही. अंतिम क्षणी आम्ही त्यांचं नाव करणार आहे, लवकरच करणार आहे.
होय, करणार आहेत, लवकरच करणार आहे. अनिल पाटील, कशी आपली तयारी आहे सगळी निवडणुकीसाठी?
आमचे तालुका पातळीवर जे स्थानिक आदरणीय माजी आमदार सत्यजितआबा पाटील आणि आदरणीय मानसिंगदादा पाटील, रणवीर सिंग गायकवाड जिल्हा बँकेचे संचालक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मलकापूर शहरात काम करतोय.
आणि
त्या संदर्भात जे काही नेते आमचे निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्ही आमच्या पॅनेलची बांधणी करून सक्षमपणे आम्ही मलकापूरला एक उत्तम पर्याय देण्याचा आमचा मानस आहे.
मी अभिमन्यू सागर पाटील. आम्ही मलकापूर नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025 माननीय आमदार सत्यजित बाबासाहेब पाटील, माननीय मानसिंगदादा गायकवाड यांच्या गटाकडून आम्ही सर्वच्या सर्व 20 उमेदवार नगरसेवकसाठी आणि नगराध्यक्षासाठी एक उमेदवार लढवणार आहे. आणि मलकापूरच्या सुज्ञ सुजान जनतेच्या पाठबळावर आम्ही ही निवडणूक ताकदीने लढवणार आहे.
युवा वर्गाचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
युवा वर्ग सुज्ञ सुजान आहे, त्यांना माहिती आहे की आपण योग्य माणूस कोण आहे. पक्षीय राजकारण करण्यापेक्षा माणूस बघून नगर परिषदला मतदान होतं, त्यामुळं मलकापूरची जनता सुज्ञ आहे.
2 तारखेला आपल्या इथलं मतदान आहे आणि आपली सगळ्यात जुनी नगरपालिका आहे आणि पारंपरिक म्हणजे इथं शांततेनं मतदान होतं आहे. कधी अजूनपर्यंत इथं बरं भांडणं बिंडणं असले काय अजूनपर्यंत झालेलं नाही आणि सगळ्यात जास्त आपलं मतदान होण्याची शक्यता आहे.
उत्साह आहे मतदारांचा
उत्साह, मतदारांचा उत्साह आहे सगळा, मतदान जास्त होण्याचा.
आणि महिलासाठी नगराध्यक्ष आरक्षण आहे, मग महिलांचाही उत्साह आहे, युवतींचा उत्साह.
महिलांचा पण उत्साह आहे आणि युवतींचा पण उत्साह आहे नगराध्यक्षासाठी.
तुम्ही 2 मतं देणार म्हणजे प्रभागात 2 आणि नगरात 3 मतं देणार.
3 मतदान, एका माणसाला 3 मतदान करता येणार, एक नगराध्यक्ष आणि 2 नगरसेवकांना.
येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 2 तारखेला आम्ही उत्साहाने मतदान करणार आहोत आणि लोकशाही जिवंत ठेवणार.
दिलीप जाधव, शाहूवाडी. आता हे येत्या निवडणुकीला 2 तारखेला डिसेंबरच्या उत्साहानं आम्ही मतदान करणार आहोत.
मलकापूरच्या निवडणुकीमध्ये स्थानिक मतदारांचाही मोठा उत्साह आहे, विशेषतः महिला मतदारांचाही उत्साह दिसून येतोय. ताई, काय तुमचा मत एखादा उत्साह आहे?
2 डिसेंबरला नगरपालिकेचं मतदान आहे आणि त्यामध्ये महिला सहभागी आहेत उत्साहाने आणि आम्ही उत्साहाने महिला वर्ग मतदान करणार छानपैकी.
आणि नगराध्यक्षपद महिलांसाठी खुलं आहे, त्यामुळे तो एक उत्साह आहे आहेत ना, महिला पुन्हा एकदा नेतृत्व करणार आहेत.
असल्यामुळं महिला अतिउत्साही आहेत, नेतृत्व करणार आहेत महिला.
सगळ्यांचा उत्साह आहे.
उत्साह आहे भरपूर, छान वातावरण आहे.
चालू आहे.
छान आहे.
मलकापुरातील हे पुरातन आणि पौराणिक संदर्भ असणारं महादेव मंदिर आहे. एका अर्थाने ही गावीची एकेकाची वेस होती आणि मलकापुराच्या निवडणुकीत सगळा आढावा घेता 20 जागा, 10 प्रभाग आणि एक खुलं महिला नगराध्यक्षपद अशी ही ज्यासाठी सर्व मतदार मतदान करणार आहेत. मलकापुरामध्ये भाजप आणि जनसुराज्याकडं सध्याची सत्ता आहे आणि ती सत्ता ठेवण्यासाठी त्यांची पराकाष्ठा चालू राहणार आहे. आणि त्यासाठी आता माजी आमदार सत्यजित पाटील आणि रणवीर गायकवाड यांची ताकद मोठ्या प्रमाणात लागणार आहे. सध्या तरी भाजपनं वेट अँड वॉच अशी स्थिती ठेवून आपल्या सर्व भागामध्ये चाचपणी चालू केलेली आहे. प्रभावळकर ह्या त्यांच्या महिला उमेदवार नगराध्यक्षपदासाठी जवळजवळ घोषित आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा महिला नगराध्यक्ष कोण होणार यासाठी उत्सुकता आहे. प्रत्येक मतदार 3 मतदार आपल्या 2 नगरसेवक आणि एक नगराध्यक्षपदासाठी असे 3 मतदार देणार आहे. आणि कोल्हापूरचं हे प्रवेशद्वार आहे कोकणात येणारं मलकापूर, त्यामुळे ह्याची उत्सुकता ही फार शिगेला पोचलेली आहे. भाजप जनसुराज्य आघाडीला उबाठा आणि शिवसेना आणि शेकापक्षी आघाडी टक्कर देणार का आणि काय होणार याकडे तर सर्वांची उत्सुकता लागलेली आहे. आणि त्याचा निकाल हा 2 डिसेंबरच्या मतदानानंतर 3 तारखेला मतमोजणीनंतर मिळणार आहे. माझे सहकारी वैभव यांच्यासह मी मलकापूर इथून राजेंद्र मुखर्जी, TV next मराठीसाठी. निवडणुकीच्या अशाच अद्ययावत घडामोडी बघण्यासाठी TV नेक्स्टची संपर्क साधा आणि पाहत राहा TV next Marathi. धन्यवाद.